सुप्रभात मित्रांनो, सकाळचे पाच वाजले आणि आम्ही आता आहोत बोरिवलीमध्ये. सकाळचं वातावरण एकदम शांत आहे. हे सकाळी आमची सोसायटी आहे, चाललो आहे विरार ठिकाणी. आणि आज हा व्हिडिओ एकदम खास होणार आहे, त्यामुळे हा कुठेही व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. आणि माझ्या जर चॅनलला तुम्ही नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. गाडी स्टार्ट करतोय, गाडी स्टार्ट झालेली आहे. इकडे काय भाऊ, काय होतंय, झालं ना?
शायनिंग मारा.
आणि भाऊने गाडी स्टार्ट करून दिली आहे. हा एक आमचा ड्रायव्हर, दुसऱ्या गाडीचे ड्रायव्हर आणि आम्ही फक्त दोघं जण, फक्त वहिनीने मी आम्ही मागे बसून जाणार आहोत. माझ्याकडे बघत चला.
पेट्रोल पंपावर आम्ही थांबलेलो आहोत आणि पेट्रोलच नाही आहे. आता चेक करून आम्ही निघालोय.
बघा तुम्ही अर्धी टाकी दाखवते ना.
मित्रांनो, पेट्रोल पंपावर पोचलोय. आधी जो पेट्रोल पंप गेला तिथे पेट्रोलच नव्हतं, म्हणून आम्ही इथे थांबलोय.
फुल करून घ्या इथं. होती गाडी का फक्त. सहा वाजून एकोणीस मिनिटं झाले तरी आम्ही जवळजवळ सव्वा तासाचा प्रवास केलाय. आणि हा माझ्या मागे आहे तो मेन हायवे आहे. आम्ही इथून आतमध्ये जाणार पुढे, अजून तीन ते चार किलोमीटर आम्ही पुढे जाणार आहोत. आणि आता आम्ही इथे चहा पिण्यासाठी थांबलोय.
मित्रांनो, बरोबर आता वाजलेत सात आणि आम्ही जवळजवळ दोन तासाच्या प्रवासानंतर वज्रेश्वरी मातेच्या मंदिराच्या इथे आम्ही पोचलो. हे बघा, माझ्या मागे बघाल तुम्ही मंदिराचा कळस दिसतोय. इथून एक जाण्याचा मार्ग आहे आणि एक पुढं खालून एक जाण्याचा मार्ग आहे आणि इथे एक गाडीवर पार्किंगची जागा आहे. हे बघा, हे गाडी इथे पार्किंग आम्ही केली इकडे.
मित्रांनो, मुख्य प्रवेशद्वाराच्या प्रवेशद्वारावर एक नगारखाना घर आहे आणि ते बसेन किल्ल्याच्या प्रवेशद्वारासारखे बांधलेले आहे. मंदिर देखील किल्ल्यासारखे दगडी भिंतींनी बांधलेले आहे. मुख्य मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी जवळजवळ बावन्न दगडी पायऱ्या चढाव्या लागतात. मध्यभागी कासवाचं दर्शन होतं. मुख्य मंदिराचे तीन भाग आहेत. मुख्य आतील गर्भगृह, एक खांब असलेला सभामंडप, प्रामुख्याने रेणुका देवी, सप्तशृंगी माता, महालक्ष्मी देवी आणि वज्रेश्वरी देवी या मुख्य गर्भगृहात आहेत. गर्भगृहाच्या बाहेरील गर्भगृहात गणेशजी, भैरव, हनुमान आणि मोरंबा देवीसारख्या स्थानिक देवतांच्या मूर्ती आहेत. मंदिराच्या परिसरात शिव, दत्त, हनुमान, गणेशजी यांचे दर्शन होते. बाहेर बाजूने वर जाण्यासाठी एक दगडी शिडी आहे. वरून पाहिले असता दूरवर नजर जाईल असा सुंदर नजारा पाहायला मिळतो. दोन बुरुज आहेत. मंदिराकडे पाहून ते जुने आहे याची अनुभूती आपल्याला मिळते. तो काळ पेशवाईचा होता. त्यावेळी पोर्तुगीजांच्या ताब्यात मुंबईपासून जवळजवळ दमणपर्यंतचं सर्व गाव त्यांच्या ताब्यात होतं. पोर्तुगीजांनी प्रजेचा छळ सुरू केला होता. ही हकीकत पेशव्यांच्या कानी पडली. श्रीमंत चिमाजी आप्पा पेशवे यांनी आपला फौजफाटा घेऊन वसईच्या मोहिमेवर निघाले. जाता जाता श्री वज्रेश्वरी देवीला नवस केला की जर तुझ्या कृपेने किल्ला जिंकला तर किल्ल्यासारखे तुझे देऊळ बांधेन. वसई किल्ल्यावर भगवा ध्वज फडकला, प्रजा सुखी झाली व चिमाजी आप्पांनी इसवी सन सतराशे अडतीस साली वसईचा किल्ला जिंकल्यावर देवीचा नवस बोलल्याप्रमाणे भव्य मंदिर बांधून आपल्या नवसाची पूर्तता केली. तेच हे भव्य दिव्य पेशवेकालीन श्री वज्रेश्वरी देवीचं ऐतिहासिक मंदिर.
हनुमान.
मित्रांनो, सातकुंड प्रतिशिर्डी मंदिर आणि माझा पुढील प्रवास पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल बटन मात्र नक्की दाबा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.